मैदा आणि मुगाची डाळ याचा नाश्ता बनवणार आहे मी. एक वाटी मुगाची डाळ घेतलेली होती, एक वाटी या वाटीने मुगाची डाळ घेतली होती. ते भिजत घालून स्वच्छ धुवून डाळ काढलेली आहे. आता याला मिक्सरमधून काढायची. मैदा घेतलेला आहे, हे बघा, एक बाउल्स मैदा घेतलेला आहे या बाउल्सने. हे बघा, हे एक पळी तेल घातलेलं आहे मैद्यामध्ये. एक छोटा चम्मच घातलेला आहे, ओवा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याला असं पूर्णपणे मिक्स करून घेत आहे. बेकिंग पावडर सोडा एक चम्मच घातलेला आहे. असं मग स्मूथ करायचं. तेल घातलेलं आहे ना आपण, पूर्ण मिक्स झालं पाहिजे. झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालणार आहे. मस्त डो छान झाला. याला 5 मिनटं कवर करून ठेवत आहे. आता जे डाळ भिजत घातलेली आहे तिला मिक्सर पॉटमधून काढत आहे. मिक्सर पॉटमधून काढून घ्यायची. बारीक करून घेतलेला आहे मिक्सर पॉटमध्ये. यामध्ये थोडा ओवा घातलेला आहे, हल्दी, मिरचीचं थोडं थोडं किंचित पावडर, गरम मसाला एक अर्धा चम्मच, धने पावडर, चाट मसाला, मिरचीचा पेस्ट, लसण जिरं अद्रकचा पेस्ट, चाट मसाला एक चम्मच. पूर्णपणे याला एकजीव करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे बघा, आहे 5 मिनिटं झाले, छान मस्त झालेला आहे. नाही येऊन हाताला तेल घेतलं, एवढा घेऊ, एवढा 4 डो झालेले आहे. याला आता लाटून घ्यायचं. लाटून घेत आहे.
हे बघा, याला असं मस्त पूर्ण चपातीला पूर्ण असं लावून घ्यायचं. हे पेस्ट मुगाच्या डाळीचा पण टाकू शकता. झटपट नाश्ता. पूर्ण पेस्ट लावलेला आहे डाळीचा. तर याला असं मस्त फोल्ड करून घ्यायचं. हे बघा किती मस्त रोल बनलेला आहे. स्टीम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, यामध्ये ठेवलेले आहे. याला आता 10 मिनटं कवर करत आहे. 10 मिनटं झालेले आहे, कवर काढलेले आहे. बघूया, झालेलं आहे. हे काढून घेतलेले आहे चारी पण. असे झटपट नाश्ता. बघा, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये असं भाकरवडी झटपट नाश्ता फटाफट लहान मुलांना खूप आवडते. ज्याला तेलकट वगैरे नसेल तर स्टीम करून पण तसं पण खाऊ शकतो आपण. तर याला मस्त परतून घ्यायचं. याला असं पलटवून घ्यायचं, थोडं लालसर व्हायला पाहिजे, कुरकुरीत मस्त लागते सोबत. हे बघा, छान कलर आलेला आहे, मस्त झालेली आहे. हे बघा, हे काढलेली आहे. याप्रमाणे सर्व वडी काढून घ्यायची.
तळून झालेले आहे, पूर्ण डिश तयार आहे. आता मी चटणी बनवत आहे कोथिंबीरची. कोथिंबीर घेतलेली आहे, मिक्सर पॉटमध्ये घातलेली आहे. 3 मिरच्या हिरव्या आणि 2-3 लसणाच्या कळ्या आणि थोडं जिरं, नुसार मीठ घालत आहे. अर्धा चम्मच धने पावडर घातलेला आहे. एक अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. थोडं पाणी घालत आहे. हे बघा, मस्त छान चटणी झालेली आहे. डिश तयार आहे, कुरकुरीत झालेली आहे. भाकरवडी मस्त झालेली आहे, मस्त नाश्ता आहे. हे बघा किती मस्त कुरकुरीत झालेली आहे, छान झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.